आज जी काही माझी अभिनय क्षेत्रात वाटचाल सुरू आहे ती केवळ रसिकांमुळेच. रसिक प्रेक्षक माझे मायबाप आहेत. मी रसिकांच्या चेहऱ्यावरचं हास्य फुलवण्याचे काम प्रामाणिकपणे केले. मला महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून प्रेम दिले. यापूर्वी माझे अनेक सत्कार झाले, पण उलव्यातील नागरी सत्कार मी आयुष्यभर विसरणार नाही. त्यामुळे महेंद्र शेठ घरत यांच्याही प्रेमात मी पडलोय, असे पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त अशोक सराफ नागरी सत्काराला उत्तर देताना म्हणाले. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते, अभिनयाचे बादशाह अशोक सराफ यांचा चाहत्यांच्या तुफान गर्दीत उलव्यातील भूमिपुत्र भवन येथे रविवारी सपत्निक भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी नरेंद्र बेडेकर निर्मित बहुरूपी अशोक यांच्या मेजवानीने रसिक मंत्रमुग्ध झाले होते. हा नागरी सत्कार समारंभ यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेने आयोजित केला होता. माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्याला माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री आणि आंध्र प्रदेशचे माजी राज्यपाल सुशीलकुमार शिंदे, राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, रायगडचे खासदार सुनील तटकरे, भाजप नेते तथा माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख, साई मंदिर वहाळचे संस्थापक रविशेठ पाटील, शिवसेनेचे बबनदादा पाटील, मिलिंद पाडगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, विनोद म्हात्रे, गोपाळ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अशोक सराफ यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी तुफान गर्दी केल्याने भूमिपुत्र भवन खचाखच भरले होते. यावेळी अशोक मामांना रसिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात सलामी दिली.
मला आणि जास्ती याच्यावर काही सांगायचं नाही. मला तुमचं हे माझ्यावर असलेलं विलक्षण प्रेम इतकं आवडतं आहे, इतकं वाटतं की त्यामुळे मला मिळणारी जी ऊर्जा ही त्याच्यातूनच निर्माण होते आणि त्यामुळेच मला पुढे जाण्यासाठी सारखा म्हणजे हौस हौस होते मला. काय मला काय कळत नाही आहे की मी करत राहतो. अजूनही मी डेली सिरियल करतो आहे सध्या मी, म्हणजे दररोज शूटिंग. आज मी नवी सिरियल चालली आहे माझी, अशोक मामा म्हणून TVवर. तर 27 ऑक्टोबरला सुरू झाली ती. 27 ऑक्टोबरला सुरू झाल्यापासून कालपर्यंत मी दररोज शूटिंग करतो आहे. हे तुमच्या टाळ्या वाजल्या ना, हेच त्याला कारण आहे. मी तुम्हाला एवढंच म्हणे की ह्या ज्या तुम्ही टाळ्या वाजवताय, हे जे हसताय, हे माझ्याकडे बघताय किंवा माझं सिनेमाबद्दल चार लोकांना बोलताय, अशोक सराफ कोण आहे म्हटल्यावर तुम्हाला लगेच कळतंय. हे आयुष्यभर असंच चालू राहू दे. मी तुमचे खरंच धन्यवाद देतो तुम्हाला. मी तुमचे खरंच आभार मानतो की अशी माणसं भेटली मला, असे कार्यकर्ते एक एक भेटले, त्याबद्दल मी लकी आहे असे मी म्हणेन.
हे असंच चालू राहू दे.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की प्रत्येक माणसाला अभिमान वाटावा अशा प्रकारचे काम अशोक सराफ यांनी केले आहे. प्रत्येकाच्या मनात त्यांच्यासाठी वेगळी जागा आहे, त्यामुळे ते शतायुषी व्हावेत अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच महेंद्र शेठ माझा शिष्य नाही तर भाऊ आहे. समाजकारणामध्ये राजकारण येऊ द्यायचं नसतं, ते तत्त्व आम्ही मानतो, असेही त्यांनी स्पष्ट केले.
ज्यावेळेला महेंद्र खरतांनी सांगितलं की असा असा एक प्रोग्राम ठेवतोय आणि तुम्हाला अध्यक्ष करायचा आहे, तर म्हटलं वा, ज्यांचा सत्कार आहे ती व्यक्ती महाराष्ट्राच्या दृष्टीनं ज्यांना आता महाराष्ट्र भूषण सरकारनंच पदवी दिली, त्याच्यामुळं आपण बघायला गेलात तर खऱ्या अर्थानं ज्या लोकांना भूषण म्हणायला पाहिजे तर आपल्या साहित्य, संस्कृती, प्रत्येक माणसाला माणसाचं महाराष्ट्रीयन माणूस जो आहे त्याला अभिमान वाटावं अशा प्रकारचं काम त्यांनी केलं आहे आणि आपल्याला शिकवण त्यांनी दिली. हे अशोक सराफ साहेब आहेत, मी त्यांना मनापासून वंदन करतो. प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांची एक वेगळी जागा आहे. अशी जागा आहे की आमच्या सभासाहेब असतात राजकारण्यांच्या, तेव्हा गाड्या पाठवाव्या लागतात माणसं आणायला, म्हणजे इथं बस पाठव, तिथं गाडी पाठव, माणसं गोळा करा. पण आपलं नाव झालं आणि हा हॉल अपुरा पडला. बाहेरही तशीच लोक आहेत. किमयागार खऱ्या अर्थानं म्हणजे ही किमया जी साहित्यातली, संस्कृतीतली नाट्यकला असेल, पिक्चर असतील, ह्यासुद्धा कलाच आहे ना, नृत्यकला, संगीतकला, नाट्यकला. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही जो महाराष्ट्र घडवण्याच्या करता सगळ्या भूमिका केल्यात, तुम्ही काही काही नाही केलं, सरळ मार्गानं पण केला आणि व्यंगात पण केलं. पण त्यातून सुद्धा व्यंग आपण बघत असताना त्यातून शिकतो की हां, हे असं दाखवताना हे तुमचं व्यंग आहे ते दाखवतायत आणि माणसांनी कसं आला पाहिजे. पण खरंच तुम्ही सगळ्यांच्याकरता अगदी महाराष्ट्राला वेड लावलं आहे, महाराष्ट्राबाहेरच्या लोकांनासुद्धा वेड लावलेलं आहे ह्या नाट्याचं, ह्या सिनेमाचं. आणि खरा महाराष्ट्रीयन माणूस तुम्ही घडवला आहे, दाखवला आहे आणि त्यामुळं तुम्हाला खऱ्या अर्थानं शतायुष्य व्हावं. आता तुम्ही 75 पालटले, 78 वर गेले, पण शतायुष्य असंच राहावं आणि शेवटच्या घटकेपर्यंत म्हणजे स्टेजवरती तुमचं रूप आम्हाला दिसावं अशा प्रकारची देवाकडे प्रार्थना करतो.
या सोहळ्यात रायगडचे खासदार सुनील तटकरे म्हणाले की अशोक सराफ यांच्यासारखा कलाकार पुन्हा होणे नाही. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळायला हवा. आम्हालाही राजकारणात रोज नवनवीन भूमिका कराव्या लागतात. अशा सर्व कलाकार मंडळींना एकत्र आणण्याचे काम महेंद्र शेठ घरत यांनी केले. ही किमया केवळ महेंद्र शेठ हेच करू शकतात.
रामशेट्टी सांगितलं की आपण शंभरीकडे वाटचाल करालच, पण शंभरी पुरे होत असताना अभिनयापासून तुम्ही दूर जाणार नाहीत असा सुद्धा विश्वास आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे.
आणि ही सहजता ज्या पद्धतीने आपण समर्थपणाने पेलत आलात, हे यश आपलंही आहेच, पण तमाम महाराष्ट्रातल्या रसिका प्रेक्षकांनी आपल्याला जे उदंड प्रेम दिलं, आपल्या अभिनयाचा स्वीकार करत असताना आपल्यापासून अनेक गोष्टीची अपेक्षा प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आली. निवेदिताताई आपल्या आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर आपलं सांसारिक आयुष्य तर फुललंच, पण त्याचबरोबर ती अभिनय क्षेत्रातला सुद्धा दबदबा आपण ज्या पद्धतीने निर्माण केलात, हा खचितच आम्हाला मराठी माणसांना अभिमानास्पद आहे. खरं तर शिंदेसाहेब, आपण तर सांस्कृतिक कार्यमंत्री दीर्घकाळ राहिलात, अर्थसंकल्प पण राज्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती अनेक वेळा मांडलात आणि मला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री म्हणून आपल्यासोबत काम करण्याची संधी मिळेल त्यावेळेला आपण जो सामाजिक अर्थसंकल्प महाराष्ट्राचा 2004 सालामध्ये मांडलात, त्याची आठवण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला निश्चितपणाने या ठिकाणी आहे. पण आज आपल्या उपस्थितीमध्ये मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की या क्षेत्रातला सर्वात सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत आपली मजल पुढच्या कालावधीमध्ये जावी अशीच प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी करतो. हे काय अवघड अशातला का भाग नाही, कारण आपला अभिनय सहज आहेच. काली मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार कालच जाहीर झाला. पुढच्या वर्षी आम्ही सगळेजण त्यासाठी प्रतीक्षेत आहोत आणि तो क्षण काय लांब येणार नाही, तो क्षण जवळच आहे.
माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की अशोक सराफ यांनी महाराष्ट्रीयन जनतेला खळखळून हसवले. रायगडसाठी लोकनेते दिवंगत दिबा पाटील यांचे योगदान खूप मोठे आहे. रोखठोक बोलण्याची त्यांची नेहमी तयारी असायची. ज्यावेळी 12.5% गोळीबार झाला त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी सोडले नाही. सांस्कृतिक मंत्री असताना मी चित्रपटसृष्टीसाठी खूप मोठे योगदान दिले आहे. महेंद्र घरत गुणवत्ता असूनही राजकारणामध्ये थोडे मागे राहिले. त्यांना योग्य स्थान मिळायला हवे.
तुम्ही 75 वर्षाचे झालात असं काहीच वाटत नाही तुमच्याकडे बघून. तुम्हाला परमेश्वराने खूप उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो की महाराष्ट्राला अशा प्रकारचं एक नेतृत्व, सिनेमातलं नेतृत्व मिळावं आणि त्यांनी सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवावं अशा प्रकारचं कर्तृत्ववान नेतृत्व आम्हाला मिळालं. पूर्वीच्या काळी खूप लोक होते, पण आजच्या ह्या काळामध्ये अशोक सराफांच्या सारखा एक अभिनय प्राप्त अशा प्रकारचा ॲक्टर आम्हाला मिळाला आणि तो सतत हसवत राहतो आणि हसवत असताना दुसऱ्या कलाकारांना देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. आज त्यांचे जोडीदार लक्ष्मीकांत बेर्डे आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्याबरोबर ती जोडी काय होती ते ठरवून बोलायचे का न ठरवून बोलायचे कळत नसत, पण ते अतिशय बेसुमार अशा प्रकारचं हसून टाकायचे. निवेदिताताई त्यांच्या जीवनामध्ये आल्या आणि तेही नाटकामध्ये काम करतायत, सिरियलमध्ये काम करतायत आणि आज त्यांचाही सत्कार इथं झाला. महेंद्र सेठ, तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो की अशा कलाकारांना बोलवून त्यांच्या कलेला तुम्ही प्रणाम करत आहात.
तर राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले की अशोक सराफ यांचे चित्रपटसृष्टीसाठी योगदान खूप मोठे आहे. रसिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवत ते आजही काम करत आहेत. निवेदिता सराफ यांचे अशोक सराफ यांच्या जीवनामध्ये खूप मोठे योगदान आहे. तसेच महेंद्र घरत यांनी मनामध्ये ठरवले तर ते काहीही करू शकतात. एकाच व्यासपीठावर अनेक पक्षातील नेत्यांना एकत्र आणण्याचे काम तेच करू शकतात असे सांगितले.
महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टी म्हणा, नाट्यसृष्टी म्हणा, यामध्ये कुठलाही ज्युनियर आणि सिनियर कलाकार असा एकही नाही की ज्याच्या मनामध्ये अशोक सराफांच्या विषयी आपुलकीचा भाव नाही. या माणसाने सगळ्यांवर प्रेम केलं, सगळ्यांना मार्गदर्शन केलं. ज्या ज्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात त्यावेळेला ज्युनियर असलेल्या कलाकारांच्या माध्यमातून जे अभिनेते आहेत त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला अशोकजी सराफांच्या विषयी गौरवाचे उद्गार काढले जातात, आपलेपणाचे त्या ठिकाणी विचार मांडले जातात, त्यावेळेला या माणसाचं मोठेपण आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. खरं म्हणजे हे व्यासपीठ ऑल पार्टी व्यासपीठ झालेलं आहे. सुनीलजी तटकरेंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की महेंद्र घरत हा नुसता काय म्हणजे राजकीय किंवा कामगार नेता नाही, हा अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. महेंद्र घरत म्हणजे सगळ्यांना एकत्र आणण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे आणि आपलेपणातून त्याच्या पाठीमागे कसलाही त्याचा स्वार्थ नाही. सगळ्यांनी एकत्र यावं, आपल्या जीवनातल्या काही क्षण एकमेकाच्यासाठी व्यतीत करावेत आणि चांगल्या आठवणीच्या साठा तिथे निर्माण करावा, अशाच विचारसरणीचा असलेला महेंद्र जरी ते काँग्रेसमध्ये असला तरीसुद्धा तो महेंद्र काँग्रेसवाला आहे असं कधी मला तरी नाही वाटलं. तटकरे साहेब, तुमचं काय मत आहे? रामशेठला तर अजिबात वाटत नाही, कारण रामशेठ आणि महेंद्र घरत हे दोन्ही एकाच म्हणजे बैलगाडीचे दोन चाकात असं मी तरी बघतो. पण महेंद्र घरत नेहमी रामशेठचाच मोठ्या भावासारखा सन्मान करतात लक्षात, आणि तो त्याच्यातला विनयी आहे, त्याच्यातला तो एक प्रकारची भावूक त्याच्या जीवनातली वाटचाल आहे.